मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इन्स्पेक्टर साहेब हे हवालदाराला विचारतात की तिथे कोणी होतं की नाही. तेव्हा फक्त तिथे काही वस्तू पडल्या होत्या, तिथे कुणीच नव्हतं असं आता हवालदार म्हणतात. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मला असं वाटतंय हे चोर नाही, हे भुरटे चोर असतील, त्यामुळे जाऊ द्यात, मागचं दार बंद करून घ्या, आपण इथून जाऊयात असं म्हणून आता पोलीस तेथून जातात. सायली आणि अर्जुन हे दोघेही अजून भूतामध्येच बसलेले असतात. त्यावरती आता पोलीस गेल्याची खात्री ते करत बाहेर येतात. सायली आता खूप रडत असते. अर्जुनला म्हणते, सर तुम्हाला खूप लागलंय ना? अर्जुन म्हणतो, नाही, मला एवढंही काही झालं नाही आहे. सायली म्हणते, अहो तुम्हाला धड चालतासुद्धा येत नाही आहे असं म्हणून ती पुन्हा एकदा रडायला लागते आणि म्हणते, पहा ना तुम्ही किती कळवळा करत होता, मगाशी ते पोलीस खूप मारत होते ना. त्यावरती अर्जुन म्हणतो, चला आता आपण घरी जाऊयात. दुसरीकडे प्रिया आता घरी येते. नागराज पटकन दार उघडतो आणि विचारतो, काय गं तुझी इथे वाट पाहत मी रात्रभर जागत बसायचं का? ती आता रागातच म्हणते, मग काय झालं एक रात्र अशी जागून काढल्याने? तिथे माझी काय अवस्था झाली होती तुम्हाला माहिती आहे का? ती नागराज विचारतो, काम फत्ते झालं की नाही? तेव्हा प्रिया म्हणते, काम फत्ते करूनच आले आहे, तिथे माझी किती वाट लागली होती तुम्हाला माहिती आहे का? तर ती नागराज आता घाबरतो आणि विचारतो, काय झालं होतं नक्की तेथे? त्यावरती प्रिया सांगू लागते, तेथे अर्जुन आणि सायली हे दोघेही आले होते. आता नागराज हा खूपच घाबरतो. पुढे काय झालं असं विचारतो. ती म्हणते, आता नंतर सांगते सर्व काही, आता तुमची बायको उठेल त्यामुळे अगोदर इथून तुम्ही सटका, इथे ती आरडाओरडा करत येईल असं म्हणून प्रिया पटकन त्या गाठोड्यातील वस्तू आता नागराजला दाखवते आणि म्हणते, पाहिलं का कसं सर्व काही चिल्लर आहे. तेव्हा तो आता त्या गाठोड्यात असणारा सर्व काही वस्तू पाहतो आणि म्हणतो, चिल्लरच आहे परंतु आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. प्रिया ते गाठोडं गुपचूप उचलते आणि रूममध्ये जाते. इकडे अर्जुन आणि सायली दोघेही घरी चाललेले असतात. अर्जुनला आता खूपच त्रास होऊ लागतो. त्यावरती सायली त्याच्याकडे पाहून रडत असते. त्याला होणारा त्रास तिला आता सहन होत नाही. तर ती अर्जुन तिला म्हणतो, एवढंही काही झालेलं नाहीये. दुसरीकडे साक्षी मोबाईलकडे पाहून हसते. तेवढ्यातच अण्णा तेथे येतात आणि तिच्याकडे आश्चर्याने पाहत तिला विचारू लागतात, काय गं तुला तर टेन्शन आलं होतं ना किल्लेदाराला काय उत्तर द्यायचं, आणि आता तू तर खिदी खिदी हसतीये. त्यावरती साक्षी म्हणते, काही नाही अहो अण्णा, मी रील्स पाहतीये ना म्हणून हसायला आलं. त्यावेळी हे सारखे सारखे रील्स पाहत जाऊ नको आणि मी तो व्हिडिओ शूट केलाय ना तो व्हिडिओ तू अगोदर पहा आणि झोपेतून उठली तरीही तुला सांगता आला पाहिजे. त्या व्हिडिओमध्ये जे काही झालं ते तुला पाठ करायचं आहे. अगदी झोपेतून उठली ना तरीही तुला सांगता आलं पाहिजे. मग नंतर तुला मी दुसरा प्लॅन सांगतो. तेव्हा आता साक्षी ठीक आहे असं म्हणते. तर इकडे आता प्रताप खूप बडबड करत असतो की अर्जुन आणि त्याच्या बायकोला काही कळत नाही का बाहेर जाताना कुठे सांगून जायला. तर आता अस्मिता मनातल्या मनात विचार करू लागते की आता हे दोघेही बाहेर हुंदडायला गेले असतील, आल्यावर या दोघांची चांगली खरडपट्टी निघणार या विचाराने ती आता हसत असते. कल्पना म्हणते की त्या दोघांना काही झालं तर नसेल ना, मला त्या दोघांची खूप काळजी लागली आहे, प्लीज तुम्ही काहीतरी पहा ना. त्यावरती आता प्रताप म्हणतो, मी त्यांच्याकडे आल्यावर पाहतोच, त्यांना सांगून जायला काय होतं, असं म्हणून तो आता चिडचिड करत असतो. तेवढ्यातच तेथे अर्जुन आणि सायली हे दोघेही येतात. अर्जुनला वेदना होत असतात, परंतु तो त्या वेदना लपवतो आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवत हाय गाईज असं म्हणतो. घरातील सर्वजण आता त्या दोघांनाही विचारू लागतात, तुम्ही एवढ्या रात्रीचे कुठे गेला होतात? आमच्या जीवाला इकडे किती घोर लागला होता. प्रताप देखील त्यांच्यावर ओरडतो, अरे अर्जुन तुम्हाला बाहेर जायचं होतं तर तसं सांगायचं ना, इथे आम्हाला किती काळजी लागली होती. त्यावरती आता अस्मिता गालातल्या गालात हसते. तिला वाटतं या दोघांना आता मम्मा आणि डॅडा खूप झापतील या विचाराने, परंतु त्या दोघांना एवढं कुणी काही बोलत नाही. त्यावरती अश्विन म्हणतो, दादा मला समजलं तू कुठे गेला होतास. तेव्हा अर्जुन विचारतो, काय म्हणालास? तेव्हा अश्विन म्हणतो, हो मला समजलं, रोमॅन्टिक लॉंग ड्राईव्हला गेला होतास ना. तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही हो म्हणतात. तर आता सर्वजण हसू लागतात. अस्मिताचा मात्र जळफळाट होऊ लागतो. तर कल्पना म्हणते, बापरे, अहो आपल्या लक्षात यायला हवं होतं की हे दोघी लॉंग ड्राईव्हलाच गेले असतील, असं म्हणून ती देखील आता खूप हसू लागते. ती प्रताप म्हणतो, अगं तू त्यांच्यावर हसतेस, त्यांना ओरडायचं सोडून. कल्पना म्हणते, अहो आपल्या लक्षात यायला हवं होतं, ते दोघे तिकडेच गेले असतील, त्यांना अशी सवय आहे ना रात्रीची बाहेर जायची म्हणून म्हटलं, आणि आपणही असं नाही का नेहमी लॉंग ड्राईव्हला जायचो. वरती प्रताप म्हणतो की अगं कल्पना तू काही पण काय सांगतेस. आता कल्पना पुढे सांगू लागते, आमचं जेव्हा नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुमचे डॅडा आणि मी अशीच लॉंग ड्राईव्हला रात्रीचं जायचो, सर्वजण झोपलेले असताना, आणि मग पहाटेपर्यंत घरी यायचंच नाही. आम्ही तिकडे लोणावळ्याला किंवा इकडे मुंबईमध्ये जायचो तरी आमचं आम्हाला समजत नव्हतं. तेव्हा आता सर्वजण त्यांच्यावर हसतात आणि how romantic असा आता अश्विन म्हणतो. ती प्रताप म्हणतो, कल्पना नको ना सांगू. वरती अश्विन म्हणतो, डॅडा आता समजतंय का तुम्हाला? अहो मम्मा तुमची तक्रार करते कारण तुम्ही तिला आता लॉंग ड्राईव्हला घेऊन जात नाही म्हणून. तर आता अर्जुन आणि सायली दोघे एकमेकांकडे पाहून मुद्दामच हसतात आणि एकमेकांचे हात पकडतात. नंतर अश्विन म्हणतो, डॅडा तुम्ही आता मम्माला घेऊन जाताय का लॉंग ड्राईव्हला? त्यावरती आता प्रताप म्हणतो, ऑलरेडी खूप उशीर झालाय, चला झोपायला सर्वांनी, असं म्हणून सर्वजण आता आपापल्या रूममध्ये जातात. तर अस्मिता मुद्दामच तेथे बसून राहते. आता अर्जुनला व्यवस्थित चालता येणार नाही या विचाराने सायली तिच्या खांद्यावर त्याचा हात ठेवते आणि त्याला आधार देत पुढे चालत असते. अस्मिताचा आता जळफळाट होऊ लागतो. ती म्हणते, अगोदर अर्जुनने लाच सोडली होती, आता हिने सुद्धा सोडली, सर्वांसमोर काय रोमांस करतायत काय माहीत, पूर्ण आजी येऊ दे, एक एक नखरे यांचे सांगतेच मी आता, असं म्हणून ती सायली अर्जुनकडे खूप रागात पाहत असते. तेवढ्यातच कल्पना तेथे येते आणि म्हणते, काय?
अशी काय पाहते तिच्याकडे रागात? अगं तू एकच काम कर, सायली कशी प्रेमाने सर्वांबरोबर वागते ना, तू तशीच वाग, म्हणजे तुला शांत झोप लागेल. असं म्हणून कल्पना देखील तेथून जाते. तर इकडे अर्जुन आता आपलं टी शर्ट काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला काही काढता येत नाही, कारण त्याला खूप वेदना होत असतात. तेवढ्यातच सायली तेथे येते आणि म्हणते, टी शर्ट काढा सर. अर्जुन म्हणतो, एवढंही काही झालेलं नाही आहे. सायली म्हणते, टी शर्ट तुम्हाला काढायला सांगितलं आहे मी, असं म्हणून ती त्याला हातवर करायला सांगते. अर्जुन म्हणतो, अहो पण आपलं खरं लग्न झालेलं नाही आहे. ते सायली म्हणते, आता ते महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही हात वर करा. अर्जुन हात वर करतो, सायली त्याचा टी शर्ट काढते. आता अर्जुनला खूपच वेदना होत असतात, परंतु तो सारख्या लपवतो, त्याला त्रास होत असतो. सायली आता त्याची ती जखम पाहते आणि काठीने मारलेले ते रोवण पाहते. तर आता तिला खूप मोठा धक्का बसतो, वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. अर्जुन म्हणतो, एवढंही काही मला झालेलं नाही आहे. आता सायलीला माहीत असतं अर्जुनला किती त्रास होतो. त्यानंतर सायली आता अर्जुनची पाठ शेकवत असते आणि त्याच्याबरोबर काहीच बोलत नाही. अर्जुन मात्र आरशातून तिच्याकडे पाहू लागतो. त्यानंतर तो तिला विचारू लागतो, तुम्ही माझ्यावर चिडलात का? सायली म्हणते, चिडून तरी मी काय करू? अहो आज जर पोलिसांनी आपल्याला पकडलं असतं ना, तर तुमच्या प्रामाणिकपणावर, तुमच्या आजपर्यंतच्या कामगिरीवर सर्वांनी संशय घेतला असता आणि मला नेमकं तेच नको आहे. माझ्यामुळे तुम्हाला जे काही झालं असतं ना, ते मी कधीच सहन केलं नसतं आणि मधुभाऊंनासुद्धा हे आवडलं नसतं. मी कायद्याच्या विरोधात जाऊन त्यांना सोडवलं किंवा सोडवण्याचा प्रयत्न करताय, त्यामुळे प्लीज आपण असा मार्ग अवलंबायचा नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो की सॉरी, माझं चुकलंच, असं म्हणून तो तिच्याकडे पाहू लागतो. सायली म्हणते, अजून कुठे दुखतंय का तुमचं? त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, आता ठीक वाटतंय, असं म्हणून तो गालातल्या गालात आता हसत असतो, कारण सायली खूप प्रेमाने त्याची काळजी घेत असते आणि तिच्या बोलण्यातून ती काळजीसुद्धा दिसत असते. नंतर त्याच्या जखमेवर ती आता मलम लावत असते. अर्जुनला आता वेदना होत असतात, परंतु तो लपवतो. सायलीच्या डोळ्यात मात्र पाणी असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये सायलीमध्ये असं कोणतं काम होतं जेणेकरून तुम्ही कुणाची परमिशन न घेता तिकडे गेला होतात? तर ती अर्जुन म्हणतो, तुमच्या खऱ्या आईवडिलांबद्दल मला काहीतरी पुरावे मिळवायचे होते म्हणून. तेव्हा सायली एकदम शांत होऊन जाते. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.